राधानगरी तालुक्यात सोळांकूर माझं गाव. सुजाता सुजाता माझं नाव, सुजाता कुंडलिक पाटील. पहिली माझी ओवी ग आधी होते माहेरी आणि आता आले सासरी तू ये रे बा विठ्ठला. आता आले सासरी तू ये रे बा विठ्ठला. म्हणा. दुसरी ओवी ग बाबा माझ्या माई बापाला आणि चोळी दिली पाठवून ये रे बा विठ्ठला. चोळी दिली पाठवून ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ओवी ग चोळी नक्षेदार. तिसरार आणि आत्मरूपी ओवली तार ये रे बा विठ्ठला. आत्मरूपी ओवली तार ये रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग चोळीला या नौपान. चौथी माझी ओवी ग चोळीला या नौपान आणि चोळी दिशे भाऊ छान ये रे बा विठ्ठला. चोळी दिशे भाऊ छान ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी ग चोळीचा या रंग. पाचवी माझी ओवी ग चोळीचा या रंग आणि पांडुरंग झाले दंग ये रे बा विठ्ठला. पांडुरंग झाले दंग ये रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी ग सोळा सांद चोळीला. सहावी माझी ओवी ग सोळा सांद चोळीला आणि ओम सोम दोरा भरला ये रे बा विठ्ठला. ओम सोम दोरा भरला ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी ग चोळीचा या अर्थ करा. सातवी माझी ओवी ग चोळीचा या अर्थ करा आणि अर्थ करा आणि शिवणाऱ्याला विस नाही हो ते ओवी ग चोळ चोळीचा या अर्थ करा आणि आत्मध्यान चातुरा तू ये रे बा विठ्ठला. आत्मध्यान चातुरा तू ये रे बा विठ्ठला.
नववी माझी ओवी ग संसारात विसरली. नववी माझी ओवी ग संसारात विसरली. आणि लक्षे कुठे येऊन फिरली ये रे बा विठ्ठला. लक्षे कुठे येऊन फिरली ये रे बा विठ्ठला. दहावी माझी ओवी ग चुळी अंगात घातली. दहावी माझी ओवी ग चुळी अंगात घातली. आणि शिवनाऱ्याला विसरली तू ये रे बा विठ्ठला. शिवनाऱ्याला विसरली तू ये रे बा विठ्ठला. अकरावी माझी ओवी ग ओळख ठेवा चुळीची. अकरावी माझी ओवी ग ओळख ठेवा चुळीची. आणि पुन्हा नाही मिळायची तू ये रे बा विठ्ठला. पुन्हा नाही मिळायची तू ये रे बा विठ्ठला. बारावी माझी ओवी ग तुका म्हणे जोशी. बारावी माझी ओवी ग तुका म्हणे जोशी. चुळी माझ्या अंगाशी ये रे बा विठ्ठला. चोळी माझ्या अंगाशी ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला. रामकृष्ण हरी.